नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. माझ्यासोबत लग्न कर नाही तर 2 लाख रुपये दे, अन्यथा तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करते, अशी धमकी देत एका महिलेने 2 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आला आहे. या महिलेने यापूर्वी उच्च न्यायालयात वकील असल्याचे भासून एका 47 वर्षीय व्यक्तीची फसवणूक केल्याप्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्या व्यक्तीला गुंगीचं औषध देऊन त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी तिने अत्याचार केले होते, असा पीडित पुरुषाचा आरोप आहे. हा प्रकार घोरपडी येथील BT Kawade रस्ता परिसरात 15 सप्टेंबर ते 1 डिसेंबर या कालावधीत घडला. मुंढवा येथील 37 वर्षीय व्यक्तीने या प्रकरणी तक्रार दिली आहे. त्यानुसार या कोथरूडमधील 38 वर्षीय महिलेविरुद्ध मुंढवा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपी महिलेने तक्रारदारासोबत ओळख वाढवून स्वतःला उच्च न्यायालयात वकिली करत असल्याचे सांगितले. तक्रारदाराच्या पत्नीने दाखल केलेल्या खटल्यात मदत करू असे सांगत तिने त्यांच्याशी जवळीक वाढवली. मात्र तिने दिलेल्या लग्नाच्या प्रस्तावाला तक्रारदाराने नकार दिला. त्यानंतर तिने तक्रारदार आणि त्यांच्या आईला फोन करून अश्लील शिवीगाळ केली. माझ्यासोबत लग्न न केल्यास 2 लाख रुपये दे, अन्यथा तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करते, अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.